नमस्कार मित्रांनो, EFT अर्थात इमोशनल फ्रीडम टेक्निकच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या मनामधील स्ट्रेस आपण कमी करत असतोय आणि हा स्ट्रेस कमी झाल्यामुळे आपलं पोटेन्शियल वाढतंय, आपल्याला अपॉर्च्युनिटी दिसतात आणि त्या अपॉर्च्युनिटी ग्रॅब करता येतात. अर्थातच त्याचे रिझल्ट्स आपल्याला भेटतात आणि एकंदरीतच आपण एका प्रगतीकडे किंवा सक्सेसच्या दिशेने वाटचाल करत असतोय. आज अतिशय एक महत्त्वाचा विषय तुमच्यापुढं शेअर करायचा आहे आणि त्याचं रिझनही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण परवा मी एका व्यक्तीशी बोलत होतो, फायनान्शियल प्लॅनिंगच्या संदर्भात आमची चर्चा चालली होती आणि ती चर्चा चालत असताना कर्जाविषयी ती व्यक्ती माझ्याशी मनमोकळेपणाने बोलत होती. बोलता बोलता त्या व्यक्तीच्या मनस्थितीवरनं असं जाणवलं की ही व्यक्ती कर्जामुळं खूप परेशान आहे किंवा खूप तणावात आहे. अर्थात ताबडतोब मी फायनान्शियल प्लॅनिंग वगैरे ते सगळं जरा बाजूला ठेवलं आणि टॅपिंग हा विषय घेतला. टॅपिंग करत असताना त्या व्यक्तीला मी काही टॅपिंग स्क्रिप्ट शेअर केल्या, बोलणं झालं आमचं, काही टॅपिंग मी करून घेतलं आणि त्यानंतर फरक पडला, रिलीज झालं, काहीतरी हलकं झालं. ही त्यांची पहिली प्रतिक्रिया होती. सो त्या ज्या पद्धतीनं टॅपिंग केलं त्याची थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. ही पार्श्वभूमी समजली तर आजचा व्हिडिओचा हेतू सफल झाला असं समजायला काय हरकत नाही. ठीक आहे. सो ती व्यक्ती म्हणजे स्वतः पॉझिटिव्ह होती, स्वतः मेहनत करणारी होती, स्वतः समजदार होती की जी पॉझिटिव्हली सगळं काही करत होती, धडपडत होतं, परिस्थिती बदलण्यासाठी जे काही करावं लागत होतं ते सगळं करणारी ती व्यक्ती होती. वैयक्तिक त्या व्यक्तीची माहिती नाही मला सांगता येणार, पण आपण एक लर्निंग घेऊ. स्वतः पॉझिटिव्ह राहून सगळं मेहनत करून पण कर्जात होते आणि कर्ज असल्यामुळं एक नकारात्मकता होतं, एक टेन्शन होतं, एक सातत्याने दबाव वाटत होता. मग ज्यावेळेस टॅपिंग केलं त्यानंतर हलकं झालं आणि तीच प्रोसेस आता आपण करणार आहोत. मी एक टॅपिंग स्क्रिप्ट शेअर करणार आहे, जी टॅपिंग स्क्रिप्ट तुम्ही टॅपिंग करायचं आहे. कर्जाबद्दलची जी काही भावना आहे ती अशा पद्धतीने टॅपिंग करून ती रिलीज करायची आहे. दुसरी महत्वाची सूचना, ही टॅपिंग स्क्रिप्ट झाल्यानंतर मला शेअर करायची आहे, त्यामुळे ही पूर्ण प्रोसेस तुम्ही अनुभवा, माझ्यासोबत तुम्ही आता टॅपिंग करा, पूर्ण प्रोसेस अनुभवा आणि त्यानंतर ती सूचना समजून घ्या, सो that अजून इफेक्टिव्हली त्याचा वापर करता येईल तुम्हाला. ओके, सो डायरेक्टली आपण टॅपिंग स्क्रिप्टकडे जाऊ, टॅपिंग करूया. अशा पद्धतीनं या कर्जाच्या मानसिकतेतून आपल्याला बाहेर पडता येतं, हा एक कुठेतरी विश्वास निर्माण होईल अशी खात्री वाटते. तुमचा काय अनुभव येतो हे तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये वाचायला आवडेल, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही इतरांनाही, तुमच्या जवळच्या व्यक्तींनाही शेअर करा. चला तर मग आता आपण टॅपिंग करूया. सुरुवातीला कराटे चॉप पॉईंट बसून मी करतो तसं तुम्ही करायचं आहे.
अजून एक सोपा मार्ग सांगतो. सुरुवातीला मी करतो तसं करायचं, नंतर एकदा तुम्ही रिपीट करा. 1-2 मिनिटाचीच प्रोसिजर आहे, छान रिझल्ट येतील. स्वतः कॉन्सन्ट्रेट होऊन करत राहा. गेल्या अनेक वर्षांपासूनच्या माझ्या आर्थिक परिस्थितीमुळे खूप प्रयत्न करूनही ती न सुधारल्यामुळे मला माझ्याबद्दल छान वाटत नाहीये. माझी मलाच लाज वाटते. अपराधीपणाची भावना मनात निर्माण झाली आहे. असे असले तरी मी माझ्यावर प्रेम करतो. मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. मला माझ्या विषयीच आता शंका निर्माण झाली आहे. या कर्जाबद्दल आता भीती वाटते आहे. या क्षणाला जरा सुद्धा समृद्ध वाटत नाहीये. असे असले तरी मी माझ्यावर प्रेम करतो. मी कसाही असलो तरी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. तिसऱ्यांदा, माझ्यावरील असलेल्या कर्जामुळे मी स्वतःला अनेक गोष्टींसाठी पात्रच समजत नाहीये. असे असले तरी मी माझ्यावर प्रेम करतो. मी कसाही असलो तरी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. हे 3 वेळा कराटे चॉपवरती झालेलं आहे. नेक्स्ट, भुवयांपासून चालू करायचं. भुवयांमध्ये माझ्यावर भरपूर कर्ज आहे. डोळ्यांच्या बाजूला माझ्या कर्जाविषयी मला लाज वाटते आहे. डोळ्यांच्या खाली जुन्या चुकांमुळे आणि ज्या प्रसंगामुळे कर्ज झाले आहे. नेक्स्ट, नाकाखाली त्याबद्दल अपराधीपणा जाणवतोय. हनुवटीवरती माझ्याच बाबतीत असे का होतंय? नेक्स्ट, कॉलर बोन मला माझी भीती वाटते. नेक्स्ट, असुरक्षित वाटते. नेक्स्ट, डोक्यावरती काहीतरी होतंय, मला या परिस्थितीत ढकलले जातंय असं मला वाटतंय. नेक्स्ट, पुन्हा भुवयांमध्ये अशी सर्व परिस्थिती माझ्या नियंत्रणाबाहेर आहे असं देखील वाटतंय. नेक्स्ट, डोळ्यांच्या बाजूला या कर्जाच्या आणि गरिबीच्या अवस्थेची एक खूप निगेटिव्ह एनर्जी आहे. नेक्स्ट, डोळ्यांखाली अशी सर्व माझ्या विरोधातील परिस्थिती असली तरी माझे नको असलेले सर्व पॅटर्न मी रिलीज करत आहे. नेक्स्ट, भीतीची भावना मी रिलीज करत आहे. नेक्स्ट, टॅपिंगच्या माध्यमातून सर्व परिस्थिती मी बदलत आहे.
नेक्स्ट, माझे कर्ज म्हणजे माझी पात्रताच आहे. नेक्स्ट, टाकेखाली, इतके कर्ज कोणालाही भेटत नाही. नेक्स्ट, डोक्यावरती, हे मला माहीत आहे. पुन्हा भुयांवरती, त्यामुळे जर मी कर्जास पात्र आहे तर त्यातून बाहेर पडण्यासही पात्र आहे. डोळ्यांच्या बाजूला, मी आता नियमितपणे टॅपिंगच्या माध्यमातून माझी एनर्जी वाढवत आहे. नेक्स्ट, डोळ्यांखाली, मला माहीत आहे इथे सर्वांसाठी सर्व काही भरपूर आहे. नेक्स्ट, नाकाखाली, माझ्यासाठीही भरपूर आहे. नेक्स्ट, त्यासाठी मी पात्र आहे. मी पात्र आहे. नेक्स्ट, निसर्गाच्या अमर्याद संपत्तीच्या प्रवाहात सहभागी होण्यासाठी मी स्वतःला तयार करत आहे. नेक्स्ट, निसर्गातल्या अमर्याद स्तोत्राशी मी जुळवून घेत आहे. नेक्स्ट, माझ्या मनातला हा संघर्ष मी कमी करत आहे. माझ्या मनातला हा संघर्ष मी कमी करत आहे. कमी करत आहे. मी स्वतःला पात्र समजत आहे. पात्र समजत आहे. पात्र आहे मी. एक दोन दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. सो अशा पद्धतीने तुम्ही टॅपिंग करायचं आहे. इथं महत्वाची सूचना अशी आहे की यामधील जे वाक्य आहेत हे वाक्य सुरुवातीला जसे आहेत तशा पद्धतीने तुम्ही टॅपिंग करायचं आहे आणि नंतर तुमचा अनुभव व्यक्त करत, तुमच्या इमोशन्स, तुमच्या भावना व्यक्त करत करत ह्या पद्धतीने कर्जाच्या टॉपिकवरती हे असं टॅपिंग करायचं आहे. तुम्हाला नक्की रिलीफ जाणवेल, तुम्हाला नक्की काहीतरी हलकं हलकं झालेलं जाणवेल. आणि हीच प्रोसेस ज्यावेळेस आपण सातत्याने ठेवतो त्यावेळेस तुम्हाला आजूबाजूला अनेक अपॉर्च्युनिटी दिसायला लागतील आणि ह्याच अपॉर्च्युनिटी आपल्याला अधिक पैसा आणून देणार आहेत हे लक्षात ठेवा. सो तुमचा काय अनुभव होतोय तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. See you on next topic.